नमस्कार. तुम्ही पाहताय आकार डीजी नाईन आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. आज थेट दुबईवरून एका तातडीच्या विषयावर बोलायचं म्हणून ॲडव्होकेट निलेशजी ओझांसोबत जोडला गेलोय. त्यामुळे फारसा वेळ न दवडता किंवा जे आपण म्हणतो ना नमनाला घडाभर तेल वाहणं, ते न करता थेट मुद्द्यावर येतो. निलेशजी नमस्कार. तुमचा आवाज म्यूट आहे वरती.
हा, आता आता येतोय.
हो, नमस्कार.
नमस्कार.
आज तुमच्याशी जोडला जाण्याचा विषय असा आणि एवढी तातडी यासाठी दाखवली आहे मी की शिंदे सरकारला आपण एक सल्ला दिला होता की जे काही नार्वेकरांनी जो निकाल दिलाय त्यानंतर ही मंडळी म्हणजे उबाठा गट जे आहे ते थेट सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावणार. कारण आम्ही यापूर्वी म्हणालो होतो की यांना आदली मधली कुठली कोर्ट दिसत नाहीत, म्हणजे ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या दिसतच नाहीत, थेट ते सुप्रीम कोर्ट गाठतात. कारण सुप्रीम कोर्टाचा जो काही यांच्याशी एक प्रकारचा प्रेमभाव बंधुभाव निर्माण झाला आहे, त्यांना असं वाटतं की नेहमी सुप्रीम कोर्ट आमच्या बाजूने काहीतरी निकाल देतं, तर त्या दृष्टीने ते तिकडे धावणारच होते. पण मधल्या काळात बऱ्याच घडामोडी झाल्यात, त्याने हे कायदेशीर दृष्ट्या अडचणीचं काहीतरी सिनॅरिओ क्रिएट झाल्यासारखं दिसतंय एकंदर. तुम्हाला काय वाटतं या विषयावरती?
म्हणजे याच्याबद्दल जे आता हायकोर्टात यांनी भरत गोगावले यांनी याचिका दाखल केली आहे, म्हणजे आता त्याला सिंपल आपल्या याच्याशी जोडायचं म्हणजे एक तुम्ही पण एक इंटरव्ह्यू केला होता की सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या ऐवजी उच्च न्यायालयात जावं, म्हणजे शिंदे गटाने.
हो हो.
तर तर त्यांनी तो सल्ला मानलेला दिसतोय, कारण भरत गोगावले यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे आणि उद्धव ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे.
अच्छा.
हा, आता याच्यात पंचायत अशी झाली आहे या म्हणजे खास करून ठाकरे गटाची की जेव्हा नियमाने हायकोर्टातच आधी जायला हवं होतं, त्यांनी त्यांची जे त्यांना कन्व्हिनियंट पडतं आणि खास करून ते कपिल सिब्बल अँड कंपनी वगैरे जे काही आहे त्यांना जरा जास्त विश्वास आहे की तिथे ते सुप्रीम कोर्टात काहीतरी चमत्कार करू शकतात, असे त्या त्या उद्देशाने ते नेहमी सुप्रीम कोर्टात धावत होते. आणि आपल्या सरकारची म्हणजे यांची शिंदे सरकारची आणि ही चूक होती की त्यांनी मागच्या वेळेस सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं.
अच्छा.
की हा म्हणजे त्यांची चूक झाली होती मागच्या वेळेस. मागच्या वेळेस जे पाच जज बेंच बसला ना, तर त्यावेळेस दोन चुका केल्या शिंदे गटाने. त्यांनी काय केलं की पहिले त्याला ऑब्जेक्शनच घेतलं नाही की हे प्रकरण थेट सुप्रीम कोर्टात येऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट की जेव्हा निवडणूक आयोगाने जो निकाल दिला होता, निवडणूक आयोगाने दिलेला निकाल सुद्धा यांनी काय केलं की जी पेंडिंग होती पिटिशन त्याच्यातच एक अर्ज लावला. पिटिशन होती दुसऱ्या याची डिस्क्वालिफिकेशनची, त्याच्यातल्या निवडणूक आयोगाचा अर्ज पण लावून त्याला पण स्टे घेतला सुप्रीम कोर्टात आणि तिथे तो विषय बाजूलाच राहिला की निवडणूक आयोगाचा निर्णय पण तुम्ही थेट सुप्रीम कोर्टात कसे आले. तर हे दोन्ही वेळेस ते चुकले.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर तिसऱ्यांदा कुठे चुकले की जेव्हा गव्हर्नर जे आहेत आपले तेव्हाचे कोश्यारी, हा कोश्यारी, तर कोश्यारीजींनी जे जो निर्णय घेतला होता तो निर्णय चुकीचा आहे हा जो निष्कर्ष काढला होता जस्टिस चंद्रचूड यांच्या फाईव्ह जज बेंचने सरन्यायाधीशांच्या, तर तो चुकीचा होता.
कोश्यारी.
म्हणजे एकदम सिंपल लॉजिक, त्याला मी सुप्रीम कोर्टाचेच केस लॉज आहेत तर तेवढं खिचकट न जाता सिंपल लाईन मध्ये सांगतो की त्यांचं काय म्हणणं आहे, कॉन्ट्राडिक्टरी फाइंडिंग आहे सुप्रीम कोर्टाच्या. एका ठिकाणी सुप्रीम कोर्ट म्हणतंय की जे कोश्यारी जे गव्हर्नर जे आहेत त्यांच्याकडे जो अर्ज आला होता शिंदे गटाचा त्याच्यामध्ये असं काही प्रायमा फॅसी पुरावे नव्हते की उद्धव ठाकरे यांनी विश्वास गमावला आहे सदनचा.
हं.
आणि दुसऱ्या साईडला हे पण लिहितंय की स्वतःच यांनी उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला आणि याच्या व्यतिरिक्त विश्वासमत सिद्ध झालं ना, मुख्यमंत्री तर झाले ना शिंदे, तर त्याला त्याच्यावर काही हेच नाही दिलं.
राजीनामा दिला.
तर काय असते की कोणताही जो स्टॅट्युटरी अथॉरिटी असते त्याला काय प्रत्येक गोष्ट कागद पेनवर राहणं आवश्यक नसते. गव्हर्नरला प्रायमा फॅसी वाटलं उद्धव ठाकरे यांच्याकडे काही बहुमत नाही आहे आणि ही जी राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे तर त्यावेळेस ते सांगू शकतात कोणत्याही व्यक्तीला की म्हणजे मुख्यमंत्री पदावर असला की तू तुझा विश्वासमत सिद्ध कर. तर ते त्यांनी सांगितलं आणि ते सिद्ध झालं. तर हे जे फाइंडिंग कॉन्ट्राडिक्टरी आणि हॉलो फाइंडिंग होती आणि ते against the Supreme Court different guidelines होती, ते लॉच्या अगेन्स्ट होती की subjective satisfaction of the authority जो असतो ना त्याचा जो लॉ आहे त्याला तर गायबच करून टाकलं होतं कॉन्स्टिट्यूशन बेंचने. तर त्या फाइंडिंगला सुप्रीम कोर्टाच्या त्या आदेशाला यांनी आयदर रिव्ह्यू पिटिशन फाईल करायला पाहिजे होती किंवा त्यांना सांग म्हणजे दुसरा एक त्यांना ऑप्शन होता क्युरेटिव्ह पिटिशनचा की तुम्ही हे जे फाइंडिंग दिली आहे गव्हर्नरच्या अगेन्स्ट ही चुकीची आहे. आणि मग दुसरे मुद्दे पण घेता आले असते की सुप्रीम कोर्टाने कित्येक गोष्टी अशा दिल्या ज्याच्या ऑगस्टमध्ये आम्हाला अपीलचा अधिकार नाही आहे म्हणून हे आमच्या फंडामेंटल राईटचं व्हायोलेशन होते, आम्हाला एक नवीन लार्जर बेंच द्या, आम्ही त्याच्या पुढे सुनावणी करू.
तर हे त्यांचं जे तेव्हा जी चूक झाली होती ती मग तुम्ही विषय काढला, सुशील कुलकर्णीजींनी काढला आणि मग ते सरकारच्या कानापर्यंत विषय पोहोचला की आता तुम्हाला हा बराबर आहे हायकोर्टात जावं लागेल. तर आता त्यांनी बराबर हायकोर्टात याचिका दाखल केली आहे.
पण हायकोर्टात जी याचिका दाखल केलेली आहे ती भरत शेठ गोगावलेंनी पक्षाचा प्रतोद म्हणून सुनील प्रभूंना पार्टी करून ती केलेली आहे आणि आज बहुधा त्याच्यावर सुनावणी होणार होती पण ती टळली. ह्या याचिकेतून काय सिद्ध होऊ शकतं वकील साहेब, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे पुढे काय निष्पन्न होणार आहे?
हा या याचिकेतून जर यांची बाजू जर कोर्टाला खरी वाटली आणि दोन गोष्टी सिद्ध होतील. एक तर चाणक्य नीती,
अच्छा,
म्हणजे ठाकरे गटाची जी याचिका आहे सुप्रीम कोर्टात तिला एक स्ट्रॉंग ऑब्जेक्शन गेलं आता. म्हणजे ते आता ते सोपं नाही राहिलं की यांनी यायचं मग कपिल सिब्बलना सांगायचं मग कोर्टाला ओके ओके आम्ही मग हे कॉन्स्टिट्यूशन बेंच कॉन्स्टिट्यूट करतो, ते ते आता नाही. आता पहिलाच ऑब्जेक्शन येईल की साहेब हे सुप्रीम कोर्टात कसे आले. आणि पहिली गोष्ट म्हणजे हे अधिकारच नाही आहे ना आर्टिकल थर्टी टू मध्ये येण्याचा, कारण ती पॉलिटिकल पार्टी आहे. दुसरी गोष्ट, जर ते आलेत पण आमचा जो विषय हायकोर्टात सुरू आहे ना, जर तुम्ही इथे काहीही म्हटलं तर आमची हायकोर्टातली याचिका प्रभावित होईल आणि मग ती प्रभावित झाली तर आम्हाला प्रेज्युडाइज होईल आणि आमचा जो हायकोर्टात ऑर्डर काही झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात अपील करण्याचा एक अधिकार जो असतो आर्टिकल वन थर्टी सिक्सचा तो प्रभावित होईल, प्रेज्युडाइज will be created, आमच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होईल, म्हणून तुम्ही याच्यावर काही करू शकत नाही. हा जो स्ट्रॉंग ऑब्जेक्ट
थोडक्यात हा हा म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की शिंदेची शिवसेना असा दावा करू शकते की आम्ही हायकोर्टात दावा मांडलेला आहे, तुम्ही थेट सुप्रीम कोर्टात जाल आणि तिथल्या निकालामुळे किंवा तिथल्या एखाद्या डायरेक्शनमुळे आमचा जो काही इथला दावा आहे तो त्याच्यावर प्रभाव पडू शकतो. आणि खरं तर ती पायरी अशीच आहे की तुम्हाला आधी हायकोर्टात जावंच लागतं. तुम्ही आता आर्टिकल थर्टी टू चा उल्लेख केला, तो तो व्यक्तिसापेक्ष लागू होतो, पक्षसापेक्ष लागू होतो, इन्स्टिट्यूशनला लागू होतो, काय नेमकं ती तो आहे काय म्हणजे तो?
आर्टिकल थर्टी टू काय म्हणतो की कोणत्याही व्यक्तीचे मूलभूत अधिकार जे घटनेने दिले आहे आणि आहे व्यक्तीचे,
हो,
<laughs> पक्षाचे नाही, कंपनीचे नाही, आणि मूलभूत अधिकार.
पक्षाचे नाही,
दुसरा विषय मूलभूत अधिकार, कंपनीला मूलभूत अधिकार असे नसतात ते वाले आर्टिकल नाईन्टीन ट्वेंटी ट्वेंटी चे. तर जे काही मूलभूत अधिकार दिले आहे ते मूलभूत अधिकार याचं व्हायोलेशन झालं असेल तर ते मूलभूत अधिकाराची अंमलबजावणी व्हावी याकरिता इन्फोर्समेंट ऑफ that right कोणताही व्यक्ती थेट सुप्रीम कोर्टात येऊ शकतो.
अच्छा.
तर तो व्यक्ती शब्द आहे. आता याच्यावर सुप्रीम कोर्टाचे स्वतः जजमेंट्स आहेत. त्यांनी सांगितलंय सुप्रीम कोर्टाने की कोणतेही एखादी असोसिएशन असेल किंवा ग्रुप ऑफ पीपल असेल तर त्यांचे मूलभूत अधिकार असे नसतात. त्यांना आणखीन एक आहे की सुप्रीम कोर्टाने हे पण क्लिअर केलं आहे, आर्टिकल थर्टी टू मध्ये रिट पिटिशन लागते सुप्रीम कोर्टात, आर्टिकल टू ट्वेंटी सिक्स मध्ये रिट पिटिशन लागते हायकोर्टमध्ये. तर त्यांनी असं सांगितलं सुप्रीम कोर्टाने की आर्टिकल दोनशे सव्वीस ची जी रिटचे पॉवर आहे हायकोर्टचे, ते सुप्रीम कोर्टाच्या आर्टिकल थर्टी टू पेक्षा जास्त पॉवरफुल आहेत, कारण त्याच्यामध्ये जास्त अधिकार आहे हायकोर्टाला. म्हणजे त्याच्यामध्ये नुसतं एन्फोर्समेंट ऑफ फंडामेंटल राईट नाही आहे, तिथं दुसरे पण विषय हायकोर्ट घेऊ शकतो, एनी रिट तो इश्यू करू शकतो. सुप्रीम कोर्टाला तसे अधिकार नाहीत असं स्वतः सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे. तर आर्टिकल थर्टी टू जे आहे, थर्टी टू हे फक्त दोन गोष्टीने यांना लागू होत नाही या केसमध्ये. एक तर ते व्यक्ती असला पाहिजे आणि त्याचे मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालं पाहिजे. आता मूलभूत अधिकार कोणते आहे की एखाद्या व्यक्तीला इलिगल अरेस्ट केलं, एखाद्या व्यक्तीवर दोन केसेस चालवल्या, एखाद्या व्यक्तीवर समजा आता दहा राज्यात गुन्हे दाखल करून टाकले, तर मग त्यांना सांगितलं की आम्हाला सगळे एकत्र आणायचे आहेत, तर कारण डबल जिओ पार्टी होईल, मेंटल हॅरॅसमेंट होईल. अशा ज्या गोष्टी असतात त्याच नॉर्मली आर्टिकल थर्टी टू नुसार जातात. किंवा एखादा विषय आहे की विविध राज्यात वेगळं वेगळं काम आहे, तर तेव्हा एक डायरेक्शन लागेल सुप्रीम कोर्टातून सगळ्या राज्यांना, त्यावेळेस ते जाऊ शकतात सुप्रीम कोर्टात. हे असं गव्हर्नरचा जो निकाल आला आहे त्याच्या अगेन्स्टमध्ये सर्वोच्च न्यायालयात जाणं हे म्हणजे लीगली चुकीचं आहे.
बरोबर आहे. म्हणजे आधी हायकोर्टाची पायरी चढणं गरजेचं आहे, त्यानंतरच तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकता, जर तुम्हाला तो निकाल पटला नाही तर.
येस, बराबर आहे.
तर ह्या सगळ्या राजकीय पेच प्रसंगात ज्या पद्धतीनं दोन पार्ट्या, म्हणजे एक तर ते तिकडे सुप्रीम कोर्टात गेलेत, हे इकडे हायकोर्टात आपला दावा मांडून बसलेत, अशामध्ये अजून म्हणजे येणाऱ्या निवडणुकांचा जो काळ आहे आचारसंहिता लागेपर्यंत हे सगळं खेचलं जाणार आणि खरा काय तो निकाल ज्या जो अपेक्षित आहे जनतेला की नेमकं काय घडणार आहे ते जसं भिजत घोंगडं आहे ते भिजत घोंगडच राहणार, असं किमान माझं परसेप्शन आहे. तुम्हाला काय वाटतं?
हा म्हणजे दोन गोष्टी होऊ शकतात.
हम्म.
एक काय होणार आहे म्हणजे दुसरी पॉसिबिलिटी अशी सांगतो. एक कोहिटो होलोहनचं एक जजमेंट आहे एकोणीसशे ब्याण्णवचं, सुप्रीम कोर्टचं संविधान पीठ.
हम्म.
एक पॉसिबिलिटी काय आहे की जेव्हा हिअरिंग होईल हायकोर्टमध्ये तिथे यांचा एक वकील राहील विधानसभा अध्यक्षांतर्फे, स्टेटचा एक ॲडव्होकेट जनरल वगैरे कोणी राहील. भारत गोगावले हे प्रायव्हेट पार्टी म्हणून आहे. सरकारचा वकील तो जजमेंट घेऊन न्यायालयाला हे सांगू शकतो की टेन्थ शेड्यूल परिशिष्ट दहा म्हणजे ज्याचं सगळे ओरडत आहेत की त्याच्यामध्ये हा निकाल, त्याचा हे केलं, त्याचं चिरफाड केली, त्याचं ते केलं, हा त्याचा लोकशाहीचा खून केला, तर त्या त्याच शेड्यूलमध्ये पॅरा सेवन म्हणजे सब क्लॉज सेवन मध्ये स्पष्ट कायदा ठरवून दिला आहे की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात विधानसभा अध्यक्षाच्या विरोधात याचिका दाखल करता येणार नाही. स्पष्ट कायदा ठरवून दिला. तर त्या कायद्याला चॅलेंज केलं होतं हेच कपिल सिब्बल वगैरे जे काही वकील होते त्याला सर्वोच्च न्यायालयाच्या संविधान पीठाने सांगितलं नाही, जेव्हा घटनाच तशी बनवली गेली असेल तर त्या घटनेला आम्ही काही चेंज नाही करू शकत, तर ते त्याच्यात मेंटेनेबल नाही तुमचं चॅलेंज. आणि पहिला मुद्दा तो येऊ शकतो, आणि जर तो मुद्दा सक्सेस झाला म्हणजे आता पॉसिबिलिटी बघा, सक्सेस झाला म्हणजे भरत गोगावले यांचे वकील म्हणू शकतात हो हो साहेब बराबर आहे, तो कायदा बराबर आहे, आणि हायकोर्टाने समजा याची याचिका खारिज केली त्या मुद्द्यावर, तर त्याच आधारावर मग ठाकरेंची पण याचिका खारिज होऊ शकते की का, कारण विधानसभा अध्यक्षाला आदेशाला चॅलेंजच होऊ शकत नाही असा तो कायद्यातील तरतूद आहे. आणि हा कायदा काही यांनी नाही बनवलाय, तिथं आधीच्या सरकारने बनवून ठेवलाय, म्हणजे आत्ताचा कायदा नाही आहे तो अमेंडमेंट एक, म्हणजे ही पॉसिबिलिटी आहे. दुसरी पॉसिबिलिटी की फॉर एक्झाम्पल आला विषय न्यायालयापुढे आणि हिअरिंग स्टार्ट झाली, तर मग थोडंसं डिटेल हिअरिंग वगैरे होऊन मग तेच आहे की तो आमचा हा मुद्दा राहिला, आमचे ते कागद कन्सिडर केले नाही आणि सगळं चालत चालत मग कोर्ट म्हणेल सहा आठवडे तुम्हाला उत्तर द्यायला, मग त्याला रिप्लाय अफिडेव्हिटसाठी त्याला रिजॉइंडर दाखल करायला मग आणखीन सहा आठवडे, मग सर रिजॉइंडर, मग आज माझा वकील हा गैरहजर आहे, मग माझा असं आहे तसं आहे, मग चार सहा महिने लागू शकतात. ही पॉसिबिलिटी.
म्हणजे एकंदर एकंदर हा सगळा घोळ जो आहे तो अजून चार सहा महिने तरी किमान चालेल असं दिसतंय. आणि त्या दरम्यान कदाचित लोकसभेच्या निवडणुकाही उरक उरकून जातील, नवीन सरकार बसेल केंद्रात आणि मग विधानसभेचे पडघम वाजू लागतील.
म्हणजे जनतेचं लक्ष ह्या मुद्द्याकडून काहीसं काही काळ तरी हटलं हटवलं जाईल. आणि नेहमीच आपण जे म्हणतो की जसा सुप्रीम कोर्टाचा किंवा हायकोर्टाचा जो वेळ आहे तो खूप मौल्यवान असतो. अनेक खटले प्रलंबित आहेत ज्याच्यावरती तातडीनं कारवाई होणं गरजेचं आहे. हे खटले बाजूला राहतात आणि ह्यांचे हे जे खटले आहेत, आमचा पक्ष की तुमचा पक्ष आणि कोण पात्र आणि कोण अपात्र, यांच्यात जी यांची जी कोंबडे झुंज चालू आहे त्या कोंबडे झुंजीमध्ये सुप्रीम कोर्टाचाही वेळ वाया जातोय आणि उच्च न्यायालयाचाही वेळ वाया जातोय. आणि आता तुम्ही कायदेतज्ञ आहात, तुम्हीच सांगितलं की याला चार सहा महिने अजूनही लागू शकतात. म्हणजे पुन्हा वेळेचा अपव्यय आहे आणि वेळेचा अपव्यय म्हणजे शेवटी तो त्याची त्याचं कुठेतरी भरपाई जी आहे ती शेवटी पैशांमध्ये होते आणि एक प्रकारचं नुकसानच आहे चारी बाजूने. तर एकंदर एक छोटासा सल्ला जो आम्ही आमच्या व्हिडिओतून या सरकारला दिला होता की जी कायदेशीर पायरी आहे की आधी तुम्हाला उच्च न्यायालयात जाणं गरजेचं आहे, थेट सुप्रीम कोर्टात जाऊ शकत नाही. तो आम्ही असाच ओघाओघात बोलून गेलो होतो, पण सरकारने त्याच्यावरती अंमल केला ही फार मोठी गोष्ट म्हणायला हवी. म्हणजे हे सरकार आमचा सल्ला ऐकायला लागलंय असंच म्हणता येईल. यांनी आमच्या या सगळ्या विश्लेषणांचा कुठेतरी हा परिपाक असा सकारात्मक आला, त्याचं त्याबद्दल खूप बरं वाटतंय. आणि त्यात अर्थातच तुमचं योगदानही फार महत्त्वाचं आहे. तुमचे कायदेशीर सल्ले सातत्याने आम्ही ऐकतो वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून आणि त्यातूनच जे काही थोडंफार ज्ञान आम्हाला कायद्याचं मिळतं ते मांडण्याचा प्रयत्न करत असतो. निलेशजी, तुम्ही तातडीनं म्हणजे मी तुम्हाला या संदर्भात बोललो आणि आपण जोडले गेलात त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. या नोटवरच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूस, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आकार डीजी नाईन. धन्यवाद, नमस्कार.